मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे केंद्रानंतर आता राज्य सरकारकडून मोठा निर्णय. जाणून घ्या कोणता मोठा निर्णय राज्य सरकारने केंद्रानंतर राज्य कर्मचाऱ्यांसाठी घेतलेला या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी एक मोठी आणि आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नुकताच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बोनस आणि तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. ही घोषणा थेट दिवाळीपूर्वी होण्याची दाट शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा म्हणजे डी आर दरातही वाढ केली जाणार आहे. एक बोनसची भेट चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. मित्रांनो, राज्य सरकार सुमारे चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख बिगर गॅझेटेड वर्कर चार्जेस आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देणार आहे. कधी मिळणार? सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनस मर्यादा काय असेल? या बोनसची कमाल मर्यादा सुमारे सात हजार रुपये ठेवण्यात आली आहे. राज्याच्या तिजोरीवर भार. या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे एक हजार बावीस कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. महागाई भत्ता डी ए पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता. मित्रांनो, सातव्या वेतन आयोग लागू असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्याचा दर काय आहे पहा मित्रांनो, सध्या सुमारे सोळा लाख राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो. प्रस्तावित वाढ पहा मित्रांनो, आता यात तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महागाई भत्त्याचा दर हा अठ्ठावन्न टक्के होईल. फायदा कुणाला होईल पहा मित्रांनो, या वाढीव दरामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होणार आहे. निवृत्त आणि जुन्या निवृत्त वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. मित्रांनो, सातव्या वेतन आयोग लागू नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही तसेच पेन्शनधारकांसाठीही सरकारने दिलासा दिला आहे. पाचवा आणि सहावा वेतन आयोग या वेतन आयोगानुसार पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा होणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी डी आर. मित्रांनो, सुमारे बारा लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा म्हणजे डी आर दरवाढीचा लाभ मिळेल. लागू कधीपासून? तर मित्रांनो, राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही वाढीव रक्कम जुलै महिन्यापासून म्हणजे मागील महिन्यापासूनची थकबाकीसह लागू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.